विलक्षण इच्छाशक्तीसमोर नियतीही गुडघे टेकते. केंद्रप्रमुख दिगंबर काळे. कितीही अडचणी आल्या, समस्या निर्माण झाल्या तरी हतबल न होता समस्या निराकरणावरती लक्ष केंद्रित करावं. यामुळे समस्या तर सुटेलच, पण एका वेगळा आनंदही प्राप्त होईल. परिणामकारक गुणवत्तेच्या समस्येवरती व शाळेची प्रतवारी वाढवण्यासाठी निपुण भारत अध्ययन निष्पत्ती हा भाग खूपच महत्त्वाचा आहे. पॅट चाचणी घेतली आहे. आता अध्ययन निष्पत्तीनुसार प्रत्येक मुलांचा अध्ययन स्तर निश्चित करून गुणवत्तेत मागे असणाऱ्या मुलांसाठी कृती आराखडा तयार करून प्रगत करावे. मुलांसाठी वेळ द्या. मुलांना स्वतःची मतं मांडण्यास संधी द्या. परिणामकारक संवाद साधला जावा. प्रत्येक मूल शिकू शकतं ही भावना स्वतःमध्ये निर्माण करा. विलक्षण इच्छाशक्ती समोर नियती गुडघे टेकते. प्रबळ इच्छाशक्ती असेल तर अशक्य असं काहीही नाही, असे मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी उपळाई व माढा केंद्राच्या शिक्षण परिषदेत शिक्षकांना संबोधित करताना बोलत होते. श्रीकांत काशीद यांनी स्वास्थ्य पत्रिका, श्याम चव्हाण यांनी निपुण भारत, प्रशांत ओहोळ गणित पॅट चाचणी, शिवाजी कदम यांनी अभ्यासपूर्ण असे मार्गदर्शन केले. चर्चेत सकीना अतर, शुभांगी गवळी, अनिल काळे यांनी सहभाग घेतला. शिक्षण परिषदेची सुरुवात माय सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. सवेंद्र लंकेश्वर यांनी परिपाठ घेतला. प्रास्ताविक केंद्रप्रमुख सुरेश माळी यांनी केले. आभार विजय काळे यांनी मानले. विषयाला अनुसरून सूत्रसंचालन वैजनाथ मोगल यांनी केले.